पावन पर्वावर पुणे या पुण्यनगरीमध्ये महाराष्ट्राच्या या सांस्कृतिक भूमीमध्ये आणि महाराष्ट्राच्या विद्येचं माहेरघर म्हणून ज्या पुणेची आपल्या सर्वांना ओळख आहे असं अत्यंत महत्वाच्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीचं महाधिवेशन होत आहे या महाधिवेशनाला ऊर्जा देण्याकरता आपल्या सर्वांशी संवाद साधण्याकरता खास करून पूर्ण वेळ देशाचे गृहमंत्री पोलादी पुरुष ज्यांच्या नेतृत्वात ऊर्जा आहे असे माननीय अमित भाई शहा या सभागृहात आले आहे एकदा जोरात टाळ्या वाजून आपण त्यांचं स्वागत करू बंधू निं व्यासपीठावर महाराष्ट्राचे लोक नेते ज्यांना आपण सर्व मॅन इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून ओळखतो आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य खर्च घातला आहे असे लोकनेते देवेंद्रजी या ठिकाणी आहेत त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं व्यासपीठावर महाराष्ट्राचे प्रभारी ऊर्जावान प्रभारी ज्यांनी मागच्या वेळी आणि अनेक वर्ष महाराष्ट्रात काम केलं असे भूपेंद्र यादवजी आपले केंद्रीय महामंत्री विनोद तावडेजी केंद्रीय सहसंघटनंत्री आपले पालक शिवप्रकाश जी आपले सहप्रभारी वै वैष्णव वैष्णवजी आपले सर्वांचे आवडते मंत्री पियुष गोयलजी माननीय रावसाहेब दानवेजी माननीय सुधीर भाऊ जी माननीय, माननीय, माननीय आशिष शेलारजी मान्य मुंडे मुंडेजी ओमप्रकाश धुर्वेजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणजी व्यासपीठावर सर्वच केंद्रीय मंत्री मान्य मापकर एक नाव सुटलं जे आधीच घ्यायला पाहिजे होतं ज्यांचं या अधिवेशनामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि राज्याचे माजी अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं असे चंद्रकांतदा पाटीलजी यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो खरं तर या अधिवेशनाच्या माध्यमातून आपल्याला दोन तीन विषयावर चर्चा करायची आहे ती चर्चा होणार आहे यापूर्वी एक अधिवेशन दोन हजार तेरा मध्ये देवेंद्रजी अध्यक्ष असताना पुण्यामध्ये झालं होत मान्य शिरोडजी त्यावेळी अध्यक्ष होते आणि दोन हजार तेराच्या अधिवेशनानंतर दोन हजार चौदा मध्ये राज्यामध्ये आपलं सरकार आलं आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले होते खर तर हे सुद्धा अधिवेशन ऐतिहासिक आहे या अधिवेशनाच्या माध्यमात जी ऊर्जा आपल्याला मिळणार आहे या महाराष्ट्राच्या सत्त्याण्णव हजार बुथवर आपल्या सर्वांना एक दिलाने एक मताने एक संघ या अधिवेशनाचा आपल्याला शेवटपर्यंत पोहोचवायचा आहे आणि म्हणून या ठिकाणी या अधिवेशनाला अनंत साधारण महत्व आहे महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाने तुम्ही आम्ही सर्वांनी वरच्या नेतृत्वानी दोन हजार तेवीस मध्ये एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये महाविजयाचा संकल्प केला होता आणि या महाविजयामध्ये आपण हे ठरवलं होत की पहिली लोकसभेची निवडणूक मग विधानसभेची निवडणूक आणि तिसरी पंचायत आणि नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुका या सर्व निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये होणार आहेत म्हणून आपण दोन हजार चोवीस महाविजय असं म्हटलं होतं आणि महाविजय दोन हजार चोवीसचा आजही काळ सुरू आहे वरच्या व्यासपीठावरच्या आणि आपल्या सर्व खालच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व नेतृत्वाने वरच्या खालच्या आपल्या आमदार खासदार माजी आमदार माजी खासदार आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी बुथपर्यंतच्या पस्तीस लक्ष कार्यकर्त्यांनी या महाविजयामध्ये पूर्ण भाग घेतला आणि आपण एप्रिल मे मध्ये लोकसभेची निवडणूक लढलो एप्रिल मेच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मोठी ताकद लावली लोकसभेची निवडणूक होती पार्लमेंटची निवडणूक पंचायत सारखी लढली आपण सर्वांनी कधी तर गावामध्ये ग्रामपंचायत सारखी आपण लढली या वरच्या आणि खालच्या सर्व नेतृत्वाने आपला जीवाचं रान केलं पण खऱ्या अर्थाने एकशे चाळीस कोटी देशवासिया करता विश्वगौरव युग पुरुष नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात सरकार यावं म्हणून आपण जीवाचं रान केलं रक्ताचं पाणी केलं हालाची काळं केली पण बंधूंनो आपल्याला आपण सर्व मोदीजी दहा वर्षाचे विकास काम आणि विकसित भारताचा संकल्प मांडत राहिलो पण विरोधकाच्या माध्यमातन ज्या पद्धतीने या ठिकाणी राजकारण झालं आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने काही सीट आपल्या कमी झाल्या सीट कमी झाल्या जनादार गेला नाहीये जर आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक देवेंद्रजी त्या ठिकाणी आणि सर्व व्यासपीठावरचं नेतृत्व आपण अनेक लोक होतात दोन हजार चौदा मध्ये एक कोटी तेहतीस लाख आठ हजार नऊशे एकसष्ट मतं भारतीय जनता पक्षाला मिळाले होते मग विधानसभेची निवडणूक झाली देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये देवेंद्रजी तेव्हा आपल्याला एक कोटी सत्तेचाळीस लाख नऊ हजार दोनशे शहात्तर मतं मिळाली एक मोठा त्या ठिकाणी विजयाचा आपण घोडजोड सुरू केली दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा आपल्याला एक कोटी एकोणपन्नास लाख बारा हजार एकशे एकोणचाळीस मतं मिळालीत तेव्हाही आपले मतं वाढली जनादार वाढला आपण सर्वांनी काम केलं वरच्या खालच्या नेतृत्वानी देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या दे ठिकाणी भारतीय जनता पक्ष पुढे गेला आपले नेते रावसाहेब सुधीर भाऊ मान्य चंद्रकांतदा अध्यक्ष होते पण पुढच्या काळामध्ये दोन हजार मध्ये सुद्धा आपल्याला एक कोटी एकोणपन्नास लाख तेरा हजार नऊशे चौदा मतं मिळाली मताचा जनाधार वाढलाय सीट कमी झाल्या पण जनाधार त्या ठिकाणी वाढला थोडं मी समोर गेलो तर आपण नऊ सीट जिंकल्या अजून दहा सीट जिंकता आल्या असत्या धुळेसारखी सीट पाच हजार एकशे सत्तेचाळीस मतांनी गेली त्या बुथवर एक मत पाहिजे होतं प्रत्येक बुथवर धुळ्याला एक मत मिळालं असतं तर आपण ती जिंकली असती प्रत्येक बूथवर एक मत पाहिजे होतं पुढं गेलो पंकजा या ठिकाणी भटल्या आहेत सहा हजार पाचशे पंच्याऐंशी मतांनी म्हणजे दोन मतं किंवा तीन मतं प्रत्येक बूथवर मिळाले असते तर जिंकलो असतो मुंबई नॉर्थ सेंट्रलची उज्ज्वल निकम यांची सीट एकोणीस हजार एकशे सहा अंशीची भटल्या आहेत इथे तर आपल्याला आठ मतं पाहिजे होते प्रत्येक बूथवर अमरावतीची सीट नवनीत राणाजी भटल्या आहेत खर तर तिथे तिथे आठ मतांनी सीट गेली प्रत्येक बूथचा विचार केला तर आणि पुढं गेलो तर त्या ठिकाणी नगरची सीट आपण अठ्ठावीस हजारांनी हरली म्हणजे दहा मतं पाहिजे होते मुंबई नॉर्थ माननीय मिर कोटेचा दहा म्हणजे एकोणतीस हजार मतांनी हरली भंडारा गोंदिया पस्तीस हजार नांदेड एकोणपन्नास हजार लातूर अठ्ठावन्न हजार आणि भिवंडी सहासष्ट हजार म्हणजे पंचवीस मतं एका बूथवर मिळाले असते तर राज्या मदे या राज्यामध्ये आपल्याला एकोणवीस सीट मिळाल्या असत्या आणि महायुती ही अठ्ठावीस प्लस झाली असती थोड्या फरकाने आपण त्या ठिकाणी कमी राहिलो याचा अर्थ आपण कुठल्याही पद्धतीने कुठल्याही निवडणुकीला कमी राहिलो नाही सीटाची सीटची संख्या कमी झाली पण भारतीय जनता पक्षाच्या या घोडदौडीमध्ये आज त्या ठिकाणी दहा सीट आपल्या कमी झाल्या पण या इतक्या कमी मताने होत्या की आपल्या सर्वांना या पुन्हा आपल्याला जिंकण्यासाठी पुढच्या काळामध्ये प्रचंड त्या ठिकाणी ऊर्जा मिळणार आहे आपल्याला माहिती आहे की आपण या ठिकाणी सर्वांनी खूप मेहनत करताना निवडणुकीचं रणांगण लढताना खूप खोट्या घोषल्या समोर जावं लागलं देवेंद्रजी उल्लेख करतील काही उल्लेख प्रस्तावामध्ये येतील काही अमित भाई करतील पण ज्या पद्धतीने आम्ही विदर्भातून सुरुवात केली देवेंद्रजी आम्ही सर्व विदर्भामध्ये होतो खर तर छत्तीस टक्के मत त्या ठिकाणी संविधान आणि काय सांगितलं गेलं आपल्याला सर्वांना माहिती आहे त्यात उल्लेख मी करणार नाही जर मोदीजी आले तर या देशाचं संविधान बदलतील मोदीजी आले तर आदिवासीचं आरक्षण काउन टाकतील मोदीजी आले तर या ठिकाणी हिंदू दलित समाजाचं आरक्षण काऊन टाकतील आणि त्यामुळे दुसरं सांगितलं गेलं महिला बहिणींना त्या ठिकाणी साडेआठ हजार रुपये खटाखट मिळतील आमच्या खासदार निवडून द्या साडेआठ हजार खटाखट घ्या अशा अनेक बाबी वापरल्या आपण विकास मांडत राहिलो आपण विकसित भारत भारत मांडत राहिलो देवेंद्रजी विकसित भारताचा संकल्प मांडत होते मोदीजी मांडव होते मोदीजीने तर राज्यामध्ये एकोणीस रॅली केल्या त्यांनी विकसित भारताचा संकल्प मांडला पण या खोटाड्यामुळं खोटेपणामुळं त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी थोडं मताचं पुनराजन झालं काही ठिकाणचं किती पुनरायजन झालं देवेंद्रजी सांगतील पण या खोट्या नरेटिव्ह मध्ये आपण त्यांच्या विषयाला मात देऊ शकलो नाही आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला लोकसभेला थोडा त्या ठिकाणी मागं राहावं लागलं खर तर मला आठवत देवेंद्रजी दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा आपण या महाराष्ट्रामध्ये सरकार आणण्याकरता काम केलं आपण मुख्यमंत्री म्हणून त्याकरता आपण त्या ठिकाणी उमेदवार होते पण आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री होऊ नये म्हणून ज्या पद्धतीने आपल्या पाठीत आपल्या पक्षाच्या पाठीत खंजीर कुपासला गेला जनादेशाचा अपमान करून उद्धव ठाकरे सरकार आलं आणि खऱ्या अर्थाने या सरकार गेलं याचा अर्थ नाही याला दुःख नाही आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री काय झाले याचं दुःख नाही आहे पण दुःख या गोष्टीचं आहे की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या सत्तेच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांच्या सत्तेच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये माननीय मोदीजींच्या सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं काम सुरू झालं मला आठवतं त्या ठिकाणी मुंबई मेट्रोचे प्रकल्प सर्व अडवण्यात आले मराठवाड्यासारखी वॉटर गिटचा प्रकल्प अडला जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजीची बंद करून टाकली म्हणजे अठरा योजना उद्धव ठाकरेंच्या सरकारनी बंद पाडल्या जे उद्धव ठाकरे फक्त दोनच दिवस विधानमंडळात आले मुख्यमंत्री असताना जे उद्धव ठाकरे मंत्रालयात दोन दिवस आले ज्यांच्या हातात पेनच नव्हता अशा उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष महाराष्ट्राचे बर्बाद केले आणि खऱ्या अर्थाने मला आठवत आपल्या सर्वांना वरच्या व्यासपीठ आणि खालच्या व्यासपीठाला माहित आहे जे आज महाराष्ट्रात राजकारण सुरू आहे या राजकारणाला आपल्या सर्वांना जशात तसं उत्तर दिलं पाहिजे सर्वांनी या विषयावर बोललं पाहिजे सर्वांनी या विषयावर भूथपर्यंत आपल्या आपल्या भागात जाऊन बोललं पाहिजे आज ज्या पद्धतीने मला यावरून आवर्जून उल्लेख करायचा आहे की देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये ज्या पद्धतीने चंद्रकांत दादा आणि संपूर्ण आरक्षण देण्याचं जे काम झालं मी आठवतो हो मी मंत्री होतो त्या काळात देवेंद्रजींनी वीस रात्र मराठा आरक्षणाचा आशिष जी तुम्ही त्या ठिकाणी साक्षी आहात वीस रात्र जागून मराठा आरक्षण टिकणारं आरक्षण मराठा आरक्षण घेण्याचं काम माननीय देवेंद्रजीनी वीस रात्र जागून मराठा आरक्षणाचा कायदा स्वतः तयार केला आम्ही त्यांना म्हणायचो की पहाटे चार वाजेपर्यंत दिवा बंद होत नाही जरा काळजी घ्या पण दिवस सलग चंद्रकांत दादा आशिष शेलारजी व्यासपीठावरचे सर्व विनोद तावडेजी सर्व नेते आहेत सर्वांना माहिती आपल्यापैकी अनेकांना माहिती आहे मराठा आरक्षणाचा कायदा तयार झाला विधीमंडळात मंजूर झाला हायकोर्टात मंजूर झाला पण जेव्हा सुप्रीम कोर्ट मध्ये मराठा समाज कसा आर्थिक आणि मागासवर्गीय कमी आहे कमजोर आहे आर्थिक दुर्बल आहे त्यामधला भाग जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या सरकारनी सुप्रीम कोर्टात मांडला नाही सुप्रीम कोर्टात जेव्हा केस सुरू होती तेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि सुप्रीम कोर्टामध्ये केस लढली तेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते उद्धव ठाकरेंनी जर चार चांगले उच्चस्तरीय वकील दिले असते तर मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न त्याच दिवशी संपला असता आणि मग मराठा समाजाच्या आरक्षणाचे खरे मारेकरी कोण आहे तर उद्धव ठाकरे आहे उद्धव ठाकरे आहे आणि आज काय परिस्थिती आहे सामाजिक आंदोलनाच्या नावाने देवेंद्रजीला विलयन केलं जात आहे खर तर सामाजिक आंदोलन झालं पाहिजे सामाजिक आंदोलनाची गरज आहे प्रत्येक समाजाला आपापल्या समाजाला हक्क मागण्याची गरज आहे हक्क माग देण्याची गरज आहे पण आंदोलन करताना सामाजिक आरोजन करताना ज्या पद्धतीने राजकीय उद्धव ठाकरेला विलिन करण्याऐवजी देवेंद्रजीला विलन करण्यात येत आहे याकरता खऱ्या अर्थाने मराठा शंभर टक्के आरक्षण मिळावं त्या टक्का त्यांना ज्या आरक्षण हक्काचं ते मिळालंच पाहिजे या करता, करता भारतीय जनता पार्टीचे हे महाविधिशन पाठिंबा देत आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा देत आहे पण हे करत असताना मात्र हे करत असताना मात्र देवेंद्रजी जो कायदा केला होता त्या कायद्याचा मारेकरी शोधला पाहिजे हेही करण्याची गरज आहे बंधूंनो मला आठवत देवेंद्रजी जेव्हा तुम्ही एकनाथ शिंदेजी आणि तुम्ही त्या ठिकाणी शपथ घेतली आणि पहिली कॅबिनेटची बैठक झाली त्या पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ओबीसी च गेलेलं आरक्षण ओबीसीच गेलेलं आरक्षण परत आणण्याचं काम कुणी केलं असेल ते एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जी आल्यानंतर या महाराष्ट्रात झालं अडीच वर्ष या महाराष्ट्रात निवडणुका झाल्या नाही अडीच वर्ष या महाराष्ट्रात निवडणुका झाल्या नाही पंचायतच्या निवडणुका झाल्या नाही बंधू आणि आजही पंचायतच्या निवडणुका कुणामुळे थांबलाय आजही आपण महाविजयाची गोष्ट करतोय आतापर्यंत महानगरपालिका नगरपालिका होऊन गेल्या असत्या पण महाविकास आघाडीच्या लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये केस टाकल्यामुळं प्रभाग रचनेचा निर्णय होऊ शकत नव्हता आणि म्हणून पंचायतच्या रोखण्याचं पाप हे हे महाविकास आघाडीचं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने पुढच्या निवडणुकीमध्ये ओबीसीचं आरक्षण टिकवण्याचं ओबीसी आरक्षणाला धक्का लागला होता त्या टिकवण्याचं काम मान्य देवेंद्रजी केलं मला एक हजार गोष्टी सांगता था येईल गरीब कल्याणाच्या योजना उद्धव ठाकरेंनी बंद केल्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये प्रधानमंत्री आवास योजना बंद झाली आणि खऱ्या अर्थाने एक सुरू मला अभिमान आहे अभिनंदन आणि रावसाहेब बोलतीलच पण मी या सभागृहामध्ये एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस जी, जी अजित पवारांच्या महायुती सरकारचं अकरा पक्षाच्या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो ज्या दिवशी सरकार आलं त्या दिवशीपासून ट्वेंटी ट्वेंटी मॅच या महाराष्ट्रामध्ये विकासाची सुरू झाली आणि या विकासाच्या यात्रेमध्ये खऱ्या अर्थाने अनेक गोष्टी या ठिकाणी केल्या गे गेल्या आता उल्लेख मान्य देवेंद्रजी सरकार म्हणून करतील मी करणार नाही पण मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे जसं उद्धव ठाकरे सरकारने मोदी सरकारच्या सर्व योजना थांबवल्या होत्या आज तुमच्या माझ्या समोर हा प्रश्न आहे व्यासपीठासमोर आणि तुमच्या समोर उद्याचं महाविकास आघाडीचं एक मत म्हणजे महाराष्ट्राच्या महायुतीच्या सरकारच्या योजना थांबवणार मोदी सरकारच्या पुढच्या पाच वर्षाच्या योजना थांबवणारं मत आहे महाविकास आघाडीचं जर तुमच्या वॉर्डामध्ये तुमच्या बूथवर जर मत गेलं तर बंधू भगिनी हे मत महाराष्ट्राचा विकास थांबवणारं मत आहे चौदा कोटीच्या महाराष्ट्राला माग आणणारं मत आहे कारण हे जर एखाद्या वेळी चुकीनं आले येणारच नाहीच चुकीनं आले तर मोदी सरकारच्या सर्व योजना बंद पाडण्याचं पाप हे महाविकास आघाडीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही लाडली बहिणा ना योजना बंद पाडतील या ठिकाणी शेतकऱ्याची पीक विमा योजना बंद पाडतील साऱ्या योजना जेवढा बजेट देवेंद्रजी तुम्ही दिलाय हे सर्व बजेटचे काम बंद पाडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे आपल्या लक्षात असलं पाहिजे इथन गेल्यावर या सहा हजार प्रतिनिधीला माझी विनंती आहे तुम्हाला घरोघर जाऊन सांगावं लागेल मोदी सरकार पाच वर्ष महाराष्ट्रात देशामध्ये आहे महाराष्ट्रात आपलं सरकार आणायचं आहे हे सरकार जर आलं तर डबल इंजिन सरकार या महाराष्ट्रात काम करेल आणि डबल इंजिन सरकार या चौदा कोटी जनतेचा विकास केल्याशिवाय राहणार नाही पण एक चुकीच्या महाविकास आघाडीचं मत जसं उद्धव ठाकरेंनी अडीच वर्ष सर्व योजना बंद पाडल्या पुन्हा हे सरकार योजना बंद पाडेल आणि म्हणून या अधिवेशनाच्या माध्यमातन महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता ज्या लोकप्रिय योजना महायुती सरकारने आणि केंद्र सरकारच्या योजना सुरू आहे त्या पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे या ठिकाणी मी एवढंच सांगेल जास्त वेळ या ठिकाणी होण्या कारण भरपूर या ठिकाणी बोलायचं आहे आज आपल्याला राज्याच्या हिताकरता जिंकणं महत्वाचं आहे आपण आपल्या मनात कुठली निराशा ठेवण्याचं काही कारण नाही आहे देशामध्ये मोदीच सरकार आहे अमित भाई सारखे पोलादी पुरुष आपल्या सोबत आहे देवेंद्रजी आणि इतकं मोठं दृष्ट लागेल असं व्यासपीठ या ठिकाणी आहे तुमच्या सारखे देव दुर्लभ कार्यकर्ते नेते भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि त्यामुळं आपल्याला खऱ्या अर्थाने कुठली निराशा घ्यायचा करत नाही सर्वांचा स्वभाव लढाऊ आहे जिद्दीने संघर्ष करणे हा आपला पिंड आहे विचाराची लढाई लढण्याचा आपला पिंड आहे कार्यकर्ता म्हणून पक्ष आपला श्वास आहे आणि करता आपण कार्यरत राहणे हे खऱ्या अर्थाने आपल्या काळाची गरज आहे आणि म्हणून मी या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे इथनं गेल्यानंतर प्रत्येक बूथवर पुन्हा एकदा नवी संघटना बांधण्याचं काम करायचं आहे या ठिकाणी युवा या ठिकाणी आमच्या बहिणी मोठ्या प्रमाणावर पक्षामध्ये त्या ठिकाणी आणण्याकरता आपल्याला काम करायचं आहे आणि सर्वात महत्वाचं ज्या ज्या चार हजार तीन हजार दोन हजार आणि दहा लोकसभा आरल्या साठ विधानसभा मतदारसंघात थोडा फरक पडला आपण अजूनही पंच्याऐंशी मतदारसंघासमोर आहेत पण जर या व्यासपीठावरच्या खालच्या आणि वरच्या नेतृत्वाने निर्णय ने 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 केला इथन गेल्यानंतर मी प्रत्येक विधानसभेत गेल्यानंतर दहा मत नोंदवी पंचवीस तारखेपर्यंत अठरा ऑगस्ट पर्यंत मतदाराची नोंदणी आहे मी तुम्हाला आव्हान करतोय सर्वांना महायुतीचा जर महाराष्ट्राच्या विधानभवनावर भगवा फडकवायचा असेल दहा मताची गरज प्रत्येक बूथवर आहे दहा मताची गरज प्रत्येक बुथवर आहे तुम्ही जर दहा मताचं राजकारण केलं माझा दावा आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशेच्या वर जागा महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही हा माझा दावा ए, या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी मला त्या ठिकाणी घमंड नाही आहे विश्वास आहे तुमच्यावर आत्मविश्वास आहे व्यासपीठावर आत्मविश्वास आहे आणि म्हणून माझी विनंती आपल्या सर्वांना आहे इथनं गेल्यानंतर आपले आपले बूथ लेवल एजंट असतील बूथचे प्रतिनिधी असतील आपले त्या ठिकाणी मतदार नोंदणी अभियान असेल बुथ वर करावयाच त्या ठिकाणी मतदाना मतदान केंद्राचं विकेंद्रीकरण असेल भागवत कराडजी आपलं काम बघतात आहे काल देवेंद्रजी निवडणूक का आयोगासोबत बसून चांगला निर्णय घेतलेला आहे मतदान केंद्राचा आता विकेंद्रीकरण होणार आहे नवीन मतदार नोंदणी होणार आहे दोन हजार एकोणीस चे डिलेटेड मत दो, पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये येणार आहे आणि त्याकरता आपल्या सर्वांना काम करायचं आहे बंधूंना मी एवढं सांगेल येते चार महिने आपल्या कार्यकर्त्याच्या पक्षावरची श्रद्धा आपली सर्वांची श्रद्धा ही अत्यंत महत्वाची आहे ती अनेक काळापासून टिकून आहे आपल्याला काय मिळालं काय नाही मिळालं कुणाला मुख्यमंत्री कुणाला उपमुख्यमंत्री करण्याकरता आपण काम करत नाही आहे कुणी आमदार खासदार होण्याकरता काम करत नाही आहे आपण एका निष्ठेने काम करतोय आणि त्यामुळे पुढचे चार महिने आपलं केंद्रीय नेतृत्व निर्णय करेल महायुतीचा निर्णय होईल कोण लढेल कोण लढणार नाही याचा प्रश्न नाही आहे चौदा कोटी जनतेला न्याय देण्याचा प्रश्न आहे या महाराष्ट्रातल्या चौदा कोटी जनतेला न्याय द्यायचा असेल तर मोदीजींच सरकार राज्यामधलं महायुतीच सरकार हे दोनही सरकार पुन्हा आणून या ठिकाणी आपल्याला पुढं जायचं आहे आणि त्यामुळं पुढच्या काळामध्ये चार महिने माझी विनंती हात जोडून सभागृहाला आहे वरच्या आणि खालच्या सभागृहाला कि हे चार महिने सद्धा पक्षावर ठेवून सद्धा नेतृत्व ठेवून अपन सर्वानी काम कराव इतना नुनः नवीन ऊर्जा घेन जावी इतना प्रचंड तक काम कर अटल जी ने मंटल होता एक तो हम जीतते हैं या सीखते हैं एक तो हम जीतते हैं या हम सीखते हैं इस चुनाव में हमने कुछ सीखा है अभी दोबारा हम जीतेंगे ही जीतेंगे ही जीतेंगे ही हम इतना सीख लिए चुनाव से ये चुनाव में सब कुछ हमको मालूम हो गया महाविकास आगाड़ी का सब गलत काम हमको मालूम हो गए अब हम जीतेंगे ही। शेवट से बोलते तूफान में ताज का घर नहीं बनता तूफान में ताज का घर नहीं बनता रोने से बिगड़ा तकदीर नहीं बनता फिर से जीतने का हौसला रखते हम एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक से कोई सिकंदर नहीं बनता एक से कोई सिकंदर नहीं बनता खूब खूब धन्यवाद